मराठी संस्कृती प्रतिष्ठान श्रीवर्धन यांनी आयोजित केलेलं आहे रक्तदान शिबिर.
एक विधायक काम आहे. त्याच्यातून आज जी platelets चं प्रमाण कमी होते, त्या महाडकरांसाठी आपला एक काहीतरी मोलाचा एक सहकार्याचा वाटा.
रक्तदानासाठी हे सगळे नागरिक, आपल्या श्रीवर्धनकर असो, आजूबाजूचे सगळे नागरिक, सुप्रियाताईंनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. सुप्रियाताई, काय वाटलं तुम्हाला, सांगा सगळ्यांना.
रक्तदान करत असताना साधारणपणे रक्तदात्याने किमान 4 तासामध्ये काहीतरी भरपूर असा आहार घेतलेला असला पाहिजे. त्याची रात्री पूर्णपणे विश्रांती किंवा त्याची झोप पूर्ण झालेली असली पाहिजे.
चला, मी पण रक्तदान केलेलं आहे, आपण सुद्धा रक्तदान करा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपल्याला एक नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल, ते म्हणजे देशाला ज्याची गरज आहे ती गरज भागवण्याचं एक छोटंसं कार्य म्हणजे सामाजिक कार्य श्रीवर्धनची मराठी संस्कृती प्रतिष्ठान करत आहे. मी आलेलो आहे आपल्या श्रीवर्धनच्या सरकारी हॉस्पिटल म्हणजेच आपलं उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन येथे आलेलो आहे आणि या ठिकाणी मराठी संस्कृती प्रतिष्ठान श्रीवर्धन यांनी आयोजित केलेलं आहे रक्तदान शिबिर. मराठी संस्कृती प्रतिष्ठान ही श्रीवर्धनमध्ये आणि श्रीवर्धन तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक कार्य करत असते आणि तसंच एक महान कार्य, महान तर बोललं पाहिजे कारण का आज देशाला आणि सर्वत्र रक्ताची गरज आहे, रक्ताचा तुटवडा भासत आहे आणि त्याचंच एक मोलाचं सहकार्य म्हणून मराठी संस्कृती प्रतिष्ठान यांनी आज या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि चला तर आपण सुद्धा रक्तदान करायला जाऊया. आणि हा अजून एक सांगायचं म्हटलं तर काही दिवसापूर्वी आपल्या श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयात या सरकारी हॉस्पिटलमध्ये डायलिसिस सेंटर झालेलं आहे. डायलिसिस कारण का श्रीवर्धनचे किंवा आजूबाजूचे बहुतेक पेशंट जे आहेत हे बाहेरगावी जायचे डायलिसिससाठी, पण एक मोलाचं सहकार्य आपल्या प्रशासनाने या ठिकाणी केलेलं आहे, ते म्हणजे डायलिसिस सेंटर. कुणाला डायलिसिस वगैरे करायचं असेल तर आपल्या या ठिकाणी त्याची सुविधा उपलब्ध आहे. चला तर आपण मराठी संस्कृती प्रतिष्ठान आयोजित केलेलं हे रक्तदान शिबिर जे पाहायला जाऊया आणि आपण सुद्धा रक्तदान करूया. श्रीवर्धनचं हे उपजिल्हा रुग्णालय आहे. श्रीवर्धनच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आपलं सरकारी हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालय आणि आज मराठी संस्कृती प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेलं आहे रक्तदान शिबिर. खरंच आज देशालाच नव्हे तर जगाला रक्ताची गरज आहे. या ठिकाणी आपल्याला मराठी संस्कृती प्रतिष्ठान यांचा बॅनरसुद्धा दिसतोय. हे आपलं सरकारी हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालय.
श्रीवर्धन तालुक्यातले आणि आजूबाजूच्या तालुक्यातून भरपूर जण या ठिकाणी सुविधा घेत असतात. रक्तदान शिबिर वरच्या साईडला आहे. मी मगाशी सांगितलं काही दिवसांपूर्वी डायलिसिस सेंटरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे आणि डायलिसिससाठी वेगवेगळे पेशंट बाहेरगावी जायचे, पण आज या ठिकाणी ही सुविधा असल्यामुळे श्रीवर्धनकरांमध्ये सुद्धा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. चला, आपण आलोय रक्तदान शिबिराकडे आलेलो आहोत. जनकल्याण रक्तकेंद्र महाड या ठिकाणी त्यांचं स्टाफ आलेला आहे जनकल्याण पेढीचं आणि रक्तदानाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इकडे तुम्ही सगळ्यांनी रक्तदान वगैरे केलं का? केलं रक्तदान. इथे सर्टिफिकेट वगैरे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
संधिवातावर सुद्धा.
बघा, या ठिकाणी सुद्धा रक्तदान प्रतिज्ञा दिलेली आहे.
रिझल्ट चांगला आहे.
आणि चला आपण जाऊया आतमध्ये. रक्तदानाला सुरुवात झालेली आहे, थोडंसं आपल्याला उशीर झालेला आहे. या ठिकाणी फॉर्म वगैरे फिलअप केलं जात आहे. रक्तदानासाठी हे सगळे नागरिक आपल्या श्रीवर्धनकर असो आजूबाजूचे सगळे नागरिक आता रक्तदानासाठी आलेले आहेत. काही लोकांमध्ये एक न्यूनगंड असतो की रक्तदान केल्याने काही आम्हाला होतं, पण असं काही नाही. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आज काळाची गरज आहे, संपूर्ण देशालाच नव्हे तर आज संपूर्ण जगाला रक्ताची गरज भासलेली आहे आणि त्यासाठी रक्तदान करणं हे श्रेष्ठदान आहे, एक मोलाचं कार्य आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं असं होतं. खरंच सर्वांनी रक्तदान, रक्त हे दिलं पाहिजे, कारण का इथे डॉक्टरांकडनं पण आपल्याला माहिती मिळते की जवळजवळ आपलं रक्तदान म्हणजे जवळजवळ 48 म्हणजे 2 दिवसानंतर 48 तासानंतर ते पूर्ण पूर्ववत होतं. चला, रक्तदान हे करतायत, आपण सुद्धा आता रक्तदान करूया.
घरचा पत्ता.
मराठी संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. आपलं रक्तदान झालं आणि रशीदजी माने आहेत, रशीदजी माने, आदेशदादा आहेत बिरकुड आणि कृष्णाकाका रटाटे.
हो, झालं.
मराठी संस्कृती प्रतिष्ठान पाहायला गेलं तर आज बरेच वर्ष श्रीवर्धनमध्ये वेगवेगळे कार्य, सामाजिक कार्य करते, होतकरू मुलांना पुढे नेण्यासाठी सुद्धा कार्य करत असते. आणि आज खास करून हे मोलाचं कार्य आपण म्हणजे रक्तदान आज काळाची गरज लागलेली आहे, रक्ताची गरज ही काळाला लागलेली आहे आणि तेच मोलाचं कार्य तुम्ही दरवर्षी करता ना?
हो, दरवर्षी.
दरवर्षी करता. काय सांगाल थोडंसं आम्हाला?
आपली एक सामाजिक जी संस्था आहे ती मागील 14 वर्ष कार्यरत आहे. विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम आपण राबवतो. रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा इतर वेगवेगळे जे काही उपक्रम असतील ते राबवतो. पण खास करून आज आपण जर वार्षिक जे काही रक्तदान शिबिर असतो ते झाल्यानंतर आज जी गरज आहे, महाडमध्ये जी सध्या डेंग्यूची साथ चालू आहे त्या अनुषंगाने जनकल्याण रक्त केंद्र महाड या संस्थेने आपल्याकडे संपर्क साधला असता आपण या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हे एक विधायक काम आहे. त्याच्यातून आज जी platelets चं प्रमाण कमी होते त्या महाडकरांसाठी आपला एक काहीतरी मोलाचा एक सहकार्याचा वाटा असेल त्यासाठी हा रक्तदानाचा जो काय आयोजन केलेला आहे त्यासाठी लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आज जे आपण जे 14 वर्षाचं जे काय काम करतोय त्याचीच एक पोचपावती म्हणून आज संपूर्ण श्रीवर्धनवासीय आज आम्हाला जो काय मोलाचं सहकार्य करत आहे त्याबद्दल मी श्रीवर्धनवासियांचा ऋणी आहे. आजपर्यंत जे काय कार्यक्रम केले त्याला जसं आपण भरभरीत प्रतिसाद दिलात, याही पुढे आपण या सर्व आमच्या उपक्रमांना साथ देऊन मराठी संस्कृती प्रतिष्ठानला मोलाचं सहकार्य करावं ही समस्त श्रीवर्धनवासियांना मी विनंती करतो. तुर्तास थांबतो. जय हिंद.
धन्यवाद रशीदजी. बघा, रशीदजींनी सुद्धा छान अशी आपल्याला संकल्पना सांगितलेली आहे की आपल्या शेजारीच असलेलं महाड तालुका या ठिकाणी डेंग्यूची साथ चालू आहे आणि त्या ठिकाणी रक्ताची गरज आहे आणि त्यासाठी सुद्धा हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि फक्त महाडमध्येच नव्हे तर आपल्या संपूर्ण, मी मगाशी सांगितलेलं आहे, तर संपूर्ण देशाला रक्ताची गरज आहे आणि त्यासाठी रक्तदान करणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी सुद्धा आपलं Hemoglobin वगैरे चेक केलं जातं आणि त्यानंतरच तुम्हाला रक्तदानासाठी या ठिकाणी नेलं जातं बेडवर.
Welcome sir. चला, मी पण रक्तदान केलेलं आहे, आपण सुद्धा रक्तदान करा आणि आपल्या साऱ्या जगाला वाचवा. हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. रक्तदानासाठी सर्वजण नागरिक येत आहेत, पण या ठिकाणी आपल्याला श्रीवर्धनच्या महिला वर्गसुद्धा कुठेही मागे नाही आहेत. या ठिकाणी आपल्या सुप्रियाताई आणि प्रियाताई राणे ना, बघा यासुद्धा रक्तदानासाठी आलेल्या आहेत. स्त्रियांनीसुद्धा रक्तदान केलं पाहिजे. मगाशीच सांगितल्याप्रमाणे एक भीती वाटते रक्तदान करताना, पण ती भीती बाळगू नये. रक्तदान खरंच श्रेष्ठ दान आहे, मोलाचं कार्य असतं. आपले मित्र या ठिकाणी प्रसादजी कडूसुद्धा आहेत, यांनीसुद्धा आता रक्तदान केलेलं आहे. कसं वाटतंय तुला?
काय नाही, व्यवस्थित.
छान वाटतंय ना? म्हणजे रक्तदान करताना काय भीती वगैरे वाटली का?
नाही, अजिबात
नाही वाटली. बघा, नाही वाटली. पण पुन्हा एकदा दाखवतोय, या ठिकाणी महिला वर्गातून सुद्धा रक्तदान केलं जातंय. रक्तदानासाठी आमचे मित्र उज्ज्वलजी केळसकर सुद्धा आलेले आहेत. हळूहळू रक्तदानासाठी ही गर्दी वाढत चाललेली आहे. खरंच आज काळाची गरज आहे, पुन्हा पुन्हा सांगतो. आणि या ठिकाणी जनकल्याण रक्तपेढीचे व्यवस्थापक महेशजी मोरे आहेत. महेशजी मोरे, धन्यवाद देतो तुम्हाला की या ठिकाणी श्रीवर्धन येथे तुम्ही आलात. पण मला सांगा की सर्वांमध्ये एक न्यूनगंड पसरलेला आहे की रक्तदान केल्याने काहीतरी आजार येतो, भीती निर्माण होते काही लोकांमध्ये. तर ही भीती दूर करण्यासाठी काय सांगाल? कारण का रक्तदान केल्यानंतर काहीच होत नाही. माझं हे रक्तदान करण्याचं ही 29वी वेळ आहे. मी सुद्धा भरपूर वेळा रक्तदान केलेलं आहे. पण काय सांगाल जनतेला तुम्ही?
सर्वप्रथम श्रीवर्धनमधील सर्व रक्तदात्यांना मी शुभेच्छा देईन.
आणि आज मराठी संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुळात असं आहे की रक्तदानाची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सोपी आणि अतिशय सुलभ आहे. वयवर्ष 18 ते वयवर्ष 60 या दरम्यानची कोणतीही सुदृढ व्यक्ती ही रक्तदान करू शकते. रक्तदानाच्या प्रक्रियेला साधारणपणे 8 ते 10 मिनिटं ही लागत असतात, त्याच्यापेक्षा जास्त काळ लागत नाही. आणि आपल्या शरीरातील 350 मिली रक्त जरी काढून घेतलं तरी कुठल्याही व्यक्तीला त्याचा कोणत्याही प्रकारचा अपाय होत नाही किंवा त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा अशक्तपणा येत नाही. हा एक न्यूनगंड किंवा थोडीशी भीती मनामध्ये असते. पण आज जर पाहिलं तर विविध सगळे तरुण तरुणी ह्या रक्तदानाच्या प्रक्रियेमध्ये येतात, रक्तदान करतात आणि रक्तदान केल्यानंतर सांगतात की अरे तर काहीच वाटलं नाही, एकदम सोपं होतं आणि याच्या पुढेही मी रक्तदान करेन. मला असं म्हणायचं आहे की कुठलीही व्यक्ती ही दर 3 महिन्याने रक्तदान करू शकते. त्याच्यामुळे आपल्याला विविध फायदेच मिळणार असतात. आपल्या शरीरामध्ये नवीन रक्तपेशी तयार होतात, त्याच्यामुळे आपल्या मनातील गैरसमज काढून टाकून सगळ्यांनी रक्तदानासाठी पुढं आलं पाहिजे, असंच मी आवाहन या निमित्ताने मी करेन.
आणि आम्हाला अजून एक सांगा की रक्तदान करण्यासाठी काय काय आवश्यक गोष्टी असतात?
रक्तदान करत असताना साधारणपणे रक्तदात्याने किमान 4 तासामध्ये काहीतरी भरपूर असा आहार घेतलेला असला पाहिजे. त्याची रात्री पूर्णपणे विश्रांती किंवा त्याची झोप पूर्ण झालेली असली पाहिजे. त्याला सध्या तरी कोणतीही ट्रीटमेंट जर चालू असेल तर त्यांनी त्याची कल्पना ह्या डॉक्टरांना दिली पाहिजे, कारण ट्रीटमेंट चालू असताना रक्तदान करता येत नाही. तर अशा सगळ्या गोष्टींची चाचपणी करून फॉर्म भरून घेऊन आणि मगच त्या व्यक्तीचं वजन, Hemoglobin हे तपासल्यानंतर ती रक्तदानासाठी तयार होत असते. तर अशा पद्धतीने आपण आपल्या मनाची आणि शरीराची तयारी करून रक्तदान करू शकतो.
खरंच खरंच धन्यवाद देतो तुम्हाला पुन्हा एकदा. आणि मराठी संस्कृती प्रतिष्ठाननी हे उपक्रम म्हणजे दरवर्षी राबवत असतात आणि याही वर्षी त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. महेशजी मोरेंना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आता रक्तदाते वाढत चाललेले आहेत आणि रक्तदान हे करणं श्रेष्ठदान आहे. पुन्हा एकदा सांगतो, एक मोलाचं सहकार्य समाजाला होतं, त्याच्यामुळे कोणताही न्यूनगंड न बाळगता आपण रक्तदान केलं पाहिजे. सुप्रियाताईंनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. सुप्रियाताई, काय वाटलं तुम्हाला सांगा सगळ्यांना, कारण महिलांमध्ये पण म्हणजे घाबरतात महिलासुद्धा, पण तुम्हाला तसं काय वाटलं का?
छान वाटलं. नाही नाही नाही, काय नाही वाटत.
मग काय सांगाल सगळ्या महिलांना, आव्हान काय कराल?
खरं
कारण श्रीवर्धनच्या महिला बघितलात तर कुठेही कमी नसतात,
लेडीजनी रक्तदान करायला पाहिजे.
लेडीजनी पण करायला पाहिजे.
ते खूप चांगलं आहे.
खूप चांगलं आहे. बघा, सुप्रियाताईंनी सुद्धा आपल्याला आव्हान केलेलं आहे, रक्तदान करणं खूप छान आहे.
चला, आपण सुद्धा रक्तदान केलेलं आहे. मराठी संस्कृती प्रतिष्ठान श्रीवर्धन तालुक्यामध्ये विविध उपक्रम राबवत असते. तसंच आज हा उपक्रम जनकल्याण रक्तपेढीतर्फे महाड यांच्यातर्फे रक्तदान या ठिकाणी घेतलं जात आहे. विविध स्तरातून आपले श्रीवर्धनकर येत आहेत, रक्तदान करतायत. आपण सुद्धा रक्तदान केलं पाहिजे. तिथले जे व्यवस्थापक आहेत महेशजी मोरे यांनी सुद्धा छान असं मार्गदर्शन केलेलं आहे की घाबरण्याचं कारण नाही, रक्तदान करा आणि ही काळाची आज गरज लागलेली आहे. जगाला आज रक्ताची गरज भासते वेळोवेळी, त्याच्यामुळे रक्तदान हे केलं पाहिजे. चला, आपल्यापासून म्हणजे जवळजवळ मी तर 29 वेळा रक्तदान केलेलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ पाहून कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
सगळे तरुण तरुणी ह्या रक्तदानाच्या प्रक्रियेमध्ये येतात, रक्तदान करतात आणि रक्तदान केल्यानंतर सांगतात की अरे तर काहीच वाटलं नाही, एकदम सोपं होतं आणि याच्या पुढेही मी रक्तदान करेन.